कुठली करतात? हा.
बोला सर.
जिल्हा परिषद बांधकाम विभाग उत्तर पुणे कडील 13/8/2024 मधल्या काम वाटपामध्ये मजूर सहकारी संस्थेच्या आरक्षित कामापैकी प्रसिद्ध प्रतिसाद न मिळालेल्या कामे जिल्ह्यासाठी खुली करण्यात आली आहेत. त्या कामातील मुळशी मावळमध्ये 49 काम आहेत. त्या कामांचा प्रतिसाद आता बघून आपण त्याचा रिझल्ट ड्रॉ लावतो.
दाखवा जरा. जी जिल्हा स्तरावर जी ओपन केलेली होती कामं, ती कामांची संख्या तुम्हाला दिसते इथं.
मुळशी मावळ 49.
मुळशी आणि मावळ किती आहेत एकूण?
49.
तुम्ही बोला ना रे, म्हणजे मला इथे बोलता येते.
49.
49 काम आहेत. त्या 49 कामांना रिस्पॉन्स आलेला आहे, बरोबर ना?
हो सर.
आता किती कामाला रिस्पॉन्स आलेला नाही?
सगळ्यांना आलं. सगळ्यांना आलं सर.
सगळं काय?
सगळ्यांना.
49 उपयोगी सगळ्यांना आलं.
62.
नाही नाही, 49.
49.
हा, आता जिल्हा स्तरावरून सगळ्यांना रिस्पॉन्स आलेला आहे. आता ह्या किती रिस्पॉन्सची संख्या साधारणतः वाचा बरं. अगदी समय चष्मा नसल्यामुळे.
1581. 1581.
म्हणजे 49 कामासाठी 1581 रिस्पॉन्स आलेले आहेत.
आहे.
प्रत्येकाला साधारणतः 20, 22, 25, 40 असे काही रिस्पॉन्स आहेत.
हायेस्ट 72.
हायेस्ट 71 दिसतोय ना, 72च आहे.
72.
कुठलं काम आहे?
सॉरी सर, 73 आहे.
73 आहे सर.
कुसाने ग्रामपंचायत नांदगाव मेटे व दत्ता अंकुश वाजे रस्ता मावळ.
हा, तर हे असे रिस्पॉन्स आलेले आहेत. आता आपण त्याचा ड्रॉ काढतोय. काढा. 49ची यादी. आता हा आपण ड्रॉ काढत आहोत. असा हा ड्रॉ पूर्ण झालेला आहे. आहे अशी स्क्रीन दिसते ना त्यांना?
हो सर.
ड्रॉची लिस्ट दाखवा. Very good. ही ड्रॉची यादी आलेली आहे. इमिजिएटली ह्याची प्रिंटआउट काढा आणि गोंधळला द्या. धन्यवाद सर.
धन्यवाद.
ड्रॉ पूर्ण झालेला आहे. बाकीच्यांच्या पण ही सरकारी संस्था आहे.
हा सर.
चालेल सर.
ते आलं नाही का? त्यांना कळवलं.